नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे अवधूत ॲग्रोमार्ट यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आता उन्हाळी बाजरी लागवड करतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला तणाचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. तर अशा वेळेस कोणती फवारणी करावी, कोणते तणनाशक वापरावे याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण एक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आपण एक बाजरी लागवड उत्पादक शेतकरी असाल किंवा बाजरी लागवड केली असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, लागवड केल्यानंतर आपल्याला तणाचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो. जर तण नियंत्रण झालं नाही तर आपल्या उत्पादनामध्ये मोठी घट दिसून येते. तर बाजरी पिकामध्ये कोणत्याही प्रकारचे मार्केटमध्ये तणनाशक उपलब्ध नाही. बरेच शेतकरी हे मार्केटमध्ये तणनाशक फवारणी करताना वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशक फवारणी करता आणि बाजरीवरती त्यांना वेगळ्या प्रकारचे साईड इफेक्ट दिसून येतात. तर शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला अशा प्रकारचं एक तणनाशक सांगणार आहे की बाजरी पिकामध्ये तुम्ही आदामा कंपनीचं 2,4-D याचा वापर करून बघा. तर बरेच शेतकरी आपापल्या म्हणजे रिक्सवरती फवारणी करत असतात. तर शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारचं बाजरीवरती तणनाशक निघालेले नाही. तर बरेच शेतकरी आपल्या स्वतःच्या जिम्मेदारीवर 2,4-D याची फवारणी करू शकता. तर 2,4-D कोणत्याही कंपनीचं तुम्ही चांगल्या प्रकारे घेऊ शकता. मार्केटमध्ये आदामाचं उपलब्ध आहे, सुमिटोमो कंपनीचं उपलब्ध आहे, त्याच्यानंतर जय किसान कंपनीचं उपलब्ध आहे. तर याचा जर वापर बघितला, 15 ते 20 लिटर पंपासाठी तुम्हाला 40 ml याचा वापर करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये बाजरी पिकामध्ये साईड इफेक्ट होऊ नये, पिवळा पडू नये, त्यासाठी तुम्ही कोणत्याही एखाद्या चांगल्या कंपनीचं झिंक चिलेटेड याचा वापर करा. याचा वापर करत असताना तुम्हाला 15 ते 20 लिटर पंपासाठी 30 ग्रॅम याचा वापर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या बाजरी पिकावरती पिवळापणा येणार नाही आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचं तणनाशक फवारणी केल्यानंतर बाजरी पिकाला इजा दिसणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे बाजरी पिकामध्ये 2,4-D आणि झिंक चिलेटेड या दोन्ही गोष्टीचा वापर करा, जेणेकरून तुमच्या बाजरीमधील तण पूर्णपणे नियंत्रण होऊन जाईल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळ शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि भेटूया एकदा पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.